कल्याण तळोजा metro साठी पिलर उभारण्याचे काम कल्याण शीळ मार्गावर सुरू आहे. रविवारी काम सुरू असताना डीएनएस बँकेजवळ काँक्रीटच्या पिलरची उंची वाढवण्यासाठी उभारली जाणारी लोखंडी कमान अचानक झुकल्याने घबराट पसरली. घटनेचे गांभीर्य ओळखून वाहतूक पोलिसांच्या मदतीने दोन्ही बाजूची वाहतूक रोखून पिलरवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना क्रेनच्या मदतीने खाली उतरवण्यात आलं. दरम्यान झुकलेल्या पिलरला तीन क्रेनच्या मदतीने आधार देत या संपूर्ण खांबाची तपासणी तज्ज्ञांकडून केली जात आहे. कल्याण तळोजा मेट्रोच्या पिलरचे काम सुरू आहे. आज सकाळपासून कंत्राटदाराचे कामगार डीएनएस बँकेजवळील पिलर नंबर एकशे पंचेचाळीसचे काम करत होते. हा खांब निम्म्याहून अधिक काँक्रीटने तयार करण्यात आलाय. उर्वरित पिलरसाठी लोखंडी कमान बांधण्याचे काम सुरू होते. त्याचवेळी अचानक ही लोखंडी कमान एका बाजूला झुकू लागल्याचे लक्षात आले. कामगारांनी आरडाओरड सुरू केला. त्यानंतर तातडीने कामगारांना उतरवत झुकलेल्या लोखंडी कमानीला क्रेनच्या मदतीने टेकू देण्यात आलाय. या पिलरच्या संपूर्ण कामाची तपासणी देखील सुरू करण्यात आली. टेकू दिल्यानंतर काही वेळाने वाहतूक सुरू करण्यात आली. पण त्यामुळे आधीच्या वाहतूक कोंडीने ग्रासलेल्या कल्याण शीळ मार्गावरील कोंडीत भर पडली. मात्र हा खांब झुकल्याने मेट्रोच्या सर्वच कामांबाबत संभ्रम निर्माण झाला आहे.